कळवण तालुक्यातील दरेभणगी या ठिकाणी भव्य चौरे मेळाव्याचे आणि चौरे भाऊबंद यांच्या 15व्या स्नेहभाव मेळाव्याचे मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात आले होते. यावेळी सकाळी 10 वाजेपासून मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत पावरी नृत्य, लेझिम नृत्य, नंदीबैल नृत्य आणि संबळ वाद्याच्या निनादात भव्य वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. तर चौरे भाऊबंद मेळाव्याला संपूर्ण MAHARASHTRA तून दादरा, नगर हवेली, सेलवास, नंदुरबार, Nashik, गुजरात आदी ठिकाणाहून चौरे परिवार दाखल झाले होते. धरणी मातेचे पूजन आणि कंसरा मातेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी गावातील प्रमुख व्यक्ती तुकाराम चौरे यांनी अध्यक्षस्थान स्वीकारले, तर लहान मुलांनी स्वागत गीत गाऊन पाहुण्यांचे स्वागत केले. तर विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे देखील यावेळी आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्व चौरे परिवार यांनी आदिवासी संस्कृती जपत पुरुषांनी धोतर तर महिलांनी आदिवासी फडकी परिधान करून आपली संस्कृती जोपासत कार्यक्रमाचा उत्साह वाढवला. सेवानिवृत्त शिक्षक सावळीराम चौरे यांना चौरे भाऊबंद परिवाराच्या वतीने 2024चा मानाचा पुरस्कार बहाल करण्यात आला. चौरे भाऊबंदामधील विविध क्षेत्रात उच्च पदावर कार्यरत असणाऱ्या गुणरत्नांचे सेवानिवृत्त शिक्षक, अधिकारी, खेळाडू अनेकांचे गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आले. तर अनेक मान्यवरांनी आणि सगळे सोयरे यांनी मनोगत व्यक्त करत चौरे परिवाराचे कौतुक केले. या कार्यक्रमासाठी दरेभणगी येथील सरपंच सुनीता चौरे, तुकाराम चौरे, शांताराम चौरे, किसन चौरे, शंकर चौरे, देविदास चौरे, यशवंत चौरे आदींनी विशेष परिश्रम घेऊन चौरे मेळावा यशस्वी केला. प्रतिनिधी अनिल पवार, NTV news Marathi, Kalwan, Nashik.